शेक्सपियरनी म्हणून ठेवलंय की नावात काय आहे, पण पंकजा मुंडे यांच्या बाबतीत विचार केला तर त्यांच्या नावात अगदी रक्तातही भाजपाच आहे. आता तुम्ही म्हणाल की वडील गोपीनाथ मुंडेंच्या वारसामुळे रक्तात भाजपा म्हणू शकतो, पण नावात भाजपा कशावरून? तर आज पंकजा मुंडेंच्या जन्मदिनी जाणून घेऊया त्यांच्या नावामागची इंटरेस्टिंग कहाणी. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. तर मंडळी, ही गोष्ट सुरू होते पंकजा मुंडे यांच्या जन्माच्याही आधीपासून. gopinath munde तेव्हा राजकारणात चांगलेच ऍक्टिव्ह होते आणि विद्यार्थी चळवळीतून पुढे येत होते. आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगून आलेले जनसंघाचे कार्यकर्ते म्हणून गोपीनाथ मुंडेंच्या नावाभोवतीचं वलय हळूहळू वाढत होतं. दरम्यान gopinath munde आणि प्रमोद महाजन ही जोडगोळी अवघा महाराष्ट्र पिंजून काढत होती. त्यांच्यामुळे विविध समाजातील कित्येक कार्यकर्ते पक्षासोबत जोडले जात होते. त्यात 1978ची बीड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत ते रेणापूरच्या उजनी मतदारसंघातून राज्यभरात सर्वाधिक मताधिक्य घेऊन निवडून आले होते. तेव्हा त्यांनी नांगरधरी शेतकरी या चिन्हावर निवडणूक लढवली होती. त्यानंतर काहीच काळात जनता पक्षातील नेत्यांनी बाहेर पडून स्वतंत्रपणे भारतीय जनता पक्षाची स्थापना केली. यात gopinath munde आणि प्रमोद महाजनांचाही समावेश होता आणि तेव्हा निवडणूक आयोगाकडून भारतीय जनता पक्षाला निवडणुकीसाठी कमळ हे चिन्ह मिळालं होतं. आता राज्यात या सगळ्या राजकीय घडामोडी घडत असतानाच गोपीनाथ मुंडेंच्या पत्नी प्रज्ञा मुंडे या गरोदर होत्या. त्याच दरम्यान 1980च्या विधानसभा निवडणुकीची तयारीही सुरू होती. भारतीय जनता पक्ष या पार्टीच्या नावाखाली ही पहिलीच निवडणूक होणार होती आणि अर्थातच त्यासाठी गोपीनाथ मुंडेंना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झालं होतं. तेव्हाच पंकजा मुंडे यांचे मामा प्रमोद महाजन यांनी ठरवून टाकलं की गोपीनाथ मुंडेंना मुलगा झाला तर भाजपाच्या कमळ या चिन्हावरून त्यांचं नाव पंकज ठेवायचं आणि जर मुलगी झाली तर तिचं नाव पंकजा ठेवायचं. तेव्हा त्यांच्या म्हणण्याला गोपीनाथ मुंडेंनी देखील दुजोरा दिला आणि प्रज्ञा मुंडे यांच्या पोटी कन्येचा जन्म झाला म्हणून त्यांचं नाव पंकजा ठेवण्यात आलं. खरं तर सुरुवातीच्या काळात पंकजा मुंडे यांचा राजकारणात प्रवेश करण्याचा फारसा विचार नव्हता. आपलं शिक्षण पूर्ण करून व्यवसाय सुरू करावा अशी त्यांची इच्छा होती. त्या दृष्टीनं त्यांनी आपली एक छोटी कम्प्युटर कंपनीही सुरू केली. पण त्या कंपनीच्या उद्घाटनाच्या वेळी त्यांनी जे भाषण केलं तिथूनच त्यांचं राजकारण खऱ्या अर्थानं सुरू झालं. पुढे अभाविपमधून कॉलेजच्या स्टुडंट काउन्सिल आणि सेक्रेटरी प्रेसिडेंटच्या निवडणुका लढल्या. त्यानंतर काही काळ त्या अगदी आपल्या संसारात देखील रममाण झाल्या पण त्यानंतरच्या काळात जेव्हा राज्यात गोपीनाथ मुंडेंची कारकीर्द दाबण्याचा प्रयत्न होतोय असं दिसत होतं, तेव्हा गोपीनाथ रावांनी 2009ची लोकसभा निवडणूक लढवायचं ठरवलं आणि आता तुला लढावं लागेल, नाहीतर माझं नाक कापलं जाईल असं म्हणत पंकजा मुंडेंना प्रचारात उतरवलं आणि तिथूनच भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. 2009च्या विधानसभा निवडणुकीतून त्यांनी राज्याच्या राजकारणात एंट्री केली. पुढे 2014च्या विजयानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं. मात्र 2019च्या पराभवानंतर त्यांची काही प्रमाणात पिछेहाट झाली. खरं तर तेव्हा पंकजा मुंडे भाजपा सोडून जाणार, त्या भाजपाची साथ सोडून स्वतःचा वेगळा पक्ष सुरू करणार अशा चर्चा होत्या. तसं त्यांना राष्ट्रवादी आणि ठाकरे गटातील नेत्यांनी कित्येकदा ऑफर देखील दिली होती. मात्र ज्यांच्या नावातच मुळात भाजपाचं चिन्ह दडलंय त्या पंकजा मुंडे भाजपाची साथ कशा सोडतील? कदाचित हाच प्रश्न त्यांनाही त्यावेळी पडला असेल. कालांतराने 2024च्या विधानसभेतल्या पराभवानंतर त्यांना विधान परिषदेवर संधी मिळाली. तसंच त्यांची भाजपाच्या राष्ट्रीय सचिव आणि मध्य प्रदेशच्या प्रभारी म्हणून नेमणूकही करण्यात आली होती. शिवाय त्यांच्यावर सध्या राज्याच्या पर्यावरण व हवामान बदल तसंच पशुसंवर्धन खात्याची जबाबदारी आहे. त्यामुळे आता पंकजा मुंडे यांची राजकारणातली आजवरची ही कामगिरी आणि या काळातील त्यांचे चढउतार आणि तरीही त्यांची भाजपाप्रती असलेली निष्ठा बघता लक्षात येतं की पंकजा मुंडेंनी आपलं नाव पूर्णपणे सार्थकी लावलंय. तेव्हा ही पंकजा मुंडेंच्या नावामागची ही गोष्ट आणि ते नाव सार्थकी लावणारी त्यांची कारकीर्द तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.